ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुनने त्याच्या बेडरूममध्ये मोठ्या आवाजात म्युझिक लावलेले असते. तेवढा त्या आवाजाने आता सर्वजण उठून आता अर्जुनच्या बेडरूममध्ये येतात. तर अस्मिता म्हणते, अर्जुन हे तुझं काय चाललंय? तर प्रताप म्हणतो, अर्जुन हा काय तमाशा? तर आता पटकन अश्विन हा ते म्युझिक बंद करतो आणि म्हणतो की तुझ्या या म्युझिकच्या आवाजाने पूर्ण झोपमोड झाली आहे. अस्मिता म्हणते, अर्जुन तू फक्त स्वतःपुरतंच बघतो आणि घरातल्या लोकांना त्रास होईल याला तुला काही फर फरकच पडत नाही. अश्विन म्हणतो की एवढ्या रात्री कोण गाणं ऐकतंय? तर प्रताप म्हणतो, गाणी कसली, गोंगाट आहे नुसता गोंगाट. तर प्रताप म्हणतो की अर्जुन पुन्हा जर तू असं केलं तर बघ. तर अश्विन म्हणतो की मला आता रिस्क घ्यायची नाहीये आणि लगेच तो म्युझिक प्लेयर घेऊन अश्विन जाऊ लागतो. तर आता कल्पना अर्जुनला म्हणते की बायको नाही तर एकट्याला शांत झोप लागेल ना, झोप झोप शांत झोप असे म्हणत कल्पना ही तेथून अर्जुनला टोमणा मारून निघून जाते. त्यानंतर आता अर्जुन हा चैतन्याला फोन करतो. झोपेतच चैतन्य अर्जुनचा फोन घेत म्हणतो, बोल अर्जुन, एवढ्या रात्री का फोन केलास? तर अर्जुन म्हणतो की इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, मला झोपही येत नाही आणि मला डोक्यात सारखे विचार येत आहेत. अर्जुन म्हणतो की काय केलं म्हणजे मला झोप येईल, सांग ना चैतन्य. तर हसतच चैतन्य म्हणतो की मित्राला फोन करून मग त्रास देणार आहे का? हसतच चैतन्य म्हणतो की तसंच डोळे मिटून झोप अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुझ्याकडे मीठ आहे का? मीठ ते असेल तर घेऊन ये इकडे आणि माझ्या जखमेवरती लाव. अर्जुन म्हणतो की अरे मी सायली घर सोडून कुसुमताईकडे निघून गेल्या. ते ऐकून चैतन्य म्हणतो की अशा कशा निघून गेल्या त्या? चैतन्य म्हणतो तुमचं काही भांडण झालं का आणि तू सायली वहिनीला काहीतरी बोलला असशील? तर अर्जुन म्हणतो मी कशाला बोलू तिला, मी काहीच नाही बोललो. तर चैतन्य म्हणतो की हो आठवलं, तरीच तू दिवसभर एवढा चिडचिड करत होतास अर्जुन. तेव्हा हसतच चैतन्य म्हणतो की अर्जुन सुभेदार, तुम्ही फक्त आता सायली वहिनीकडे सोल्युशन मागू शकता. त्यानंतर रागातच अर्जुन म्हणतो की ठेव फोन. आणि त्यानंतर डायरी घेऊन अर्जुन वाचू लागतो आणि तशातच अर्जुनला झोप लागते आणि सकाळी अर्जुन आता उठून बसतो. त्यानंतर उठून अर्जुन आता तिथे सर्व वस्तू आवरू लागतो. अर्जुनच्या फाईल अर्जुन कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवत असतो, कारण आता ती आवरण्यासाठी सायली तिथे नसते. इकडे आता त्यानंतर अर्जुन हा त्याचा पेन ड्राईव्ह शोधू लागतो, पण तो पेन ड्राईव्ह काही अर्जुनला भेटत नसतो. तर चैतन्याला फोन करून अर्जुन तो पेन ड्राईव्ह आता चैतन्याला कुठे ठेवला असे विचारतो. तेवढ्यात कॉफी पीत पीत कल्पना तिथे येते आणि म्हणते की काय रे अर्जुन, केवढा हा पसारा करून ठेवलाय. तेव्हा अर्जुन म्हणतो की मामा ऐक ना, मी इथे लाल रंगाचा पेन ड्राईव्ह आणला होता, पण तो आता इथे सापडत नाहीये, तुला माहीत आहे का? कल्पना म्हणते की मला कसं माहीत असणार, आणि लग्न होईपर्यंत मी सगळ्या तुझ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवत होते की नाही, पण आता तुझी बायको आली ना. कल्पना म्हणते त्याचं कसं आहे ना, एकदा का मुलाचं लग्न झालं आईने त्याच्या संसारामध्ये लुडबुड नसते करायची. कल्पना म्हणते की म्हणजे तुला जे काही विचारायचं ना ते तू सायलीलाच विचार. तर रागातच अर्जुन म्हणतो की मम्मा आता या रूममध्ये सायली आहे का? आणि कल्पना तेथून निघून जाते. तेव्हा ते बघून अर्जुन म्हणतो की गेली मम्मा, आणि मम्मा सुद्धा आत्ता माझ्याशी असंच वागायला लागली.
इकडे आता महिपत त्याच्या दोन ते तीन गुंडाला बोलावतो आणि म्हणतो की बाकीची मी का सगळी सेटिंग लावून ठेवली, तुम्ही आता एक फक्त काम करा, त्या जनता चाळीतील मोरख्याला धरा आणि चांगलंच घोळात घ्या. तेव्हा ते गुंड म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आता त्या चाळीतील सगळेच घरं रिकामे करतो, तुम्ही बघाच. तर आता ते गुंड तेथून निघून जातात. एवढ्यातच महिपतला आता रविराजचा फोन येतो. तर पटकन साक्षी ही जवळ येते. तेव्हा लगेच महिपत म्हणतो की बोला ना रविराज साहेब. तर रविराज म्हणतो की मग तुम्ही घरीच आहात ना, मला थोडंसं साक्षी आणि तुमच्यासोबत बोलायचं आहे, तर मी तुमच्या घरी येतो. तेव्हा महिपत म्हणतो की तुम्ही कशाला येण्याची तसदी घेता, मीच तुमच्या ऑफिसमध्ये नाही तर घरी येतो. तर रविराज म्हणतो की मी तुमच्या घराच्या जवळ आलेलोच आहे, तर मीच येतो. तर आता ते ऐकून महिपत आणि साक्षीला मोठा धक्का बसतो. फोन ठेवताच महिपत साक्षीला आता रविराजसाठी चहा आणि पोह्याची व्यवस्था करायला सांगतो. तर पटकन आता महिपत त्या सगळ्या गुंडांना बोलावतो आणि म्हणतो की माझं तोंड काय बघता, आत्ताच्या आत्ता घरामध्ये जे लावलेले कु कुऱ्हाडी कोयते विळे सर्व जे असेल ना ते बाहेर काढा. आणि ते गुंड आता भिंतीला लावलेले कोयते कुऱ्हाडी विळे सगळे आता एका ठिकाणी आणतात. तर तेवढ्यात ते टेबलवर ठेवलेले सर्व कुऱ्हाडी कोयते बघून साक्षी तिथे येत म्हणते की अण्णा हे काय आहे? तेव्हा अण्णासुद्धा ते बघून म्हणतात की हे सर्व काय आहे? आणि आता महिपत म्हणतो की दोन ते तीन तास पुढचे तुमचे थोबड या घरात दिसले नाही पाहिजे, नाही तर रविराज किल्लेदार मला कच्चा खाईन. इकडे आता साक्षी ती हत्यारं बघत म्हणते की किती जरी लफाछपी केली ना तरी रविराजाला हत्याराचा वास तर येईलच, पण तो रविराज इथे का येतोय? इकडे आता कल्पना सकाळी सकाळी अस्मिताला कॉफी घेऊन येते. तर अस्मिता म्हणते की आजची सकाळ मला खूप छान वाटते, कारण नको असलेले चेहरे माझ्या समोर मला बघावयास मिळत नाही. तर अश्विन म्हणतो की अस्मिता तुझ्या उलट आमची गत झाली, आमची सकाळ आज खूप बोरिंग जाते, कारण आम्हाला आमची सकाळ सायली वहिनीच्या प्रार्थनेने सुरू व्हायला हवी असते. एवढ्यात कल्पनाच्या मोबाईलवर सायलीचा video कॉल येतो. तो घेत कल्पना म्हणते की अगं सायली, तुला शंभर वर्ष आयुष्य आहे आणि आत्ताशी तुला बघितल्यावर मला बरं वाटतंय. तर अश्विनसुद्धा पाठीमागून सायलीला हाय हाय करतो. अश्विन म्हणतो वहिनी आता बाद झालं, तू ये बरं लवकर प्लीज. तर कल्पना म्हणते मला चैनच पडत नव्हतं. तर सायली म्हणते की आई मी बाबांसाठी त्यांच्या आवडीचं बनवून ठेवलंय फ्रीजमध्ये, तुम्ही त्यांना द्या. तर प्रताप खुश होतो. त्यानंतर सायली म्हणते की आई अस्मिता ताईंच्या चेहऱ्यावरती टोमॅटोचा गर लावण्यासाठी तो सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवला आहे. कल्पना अस्मिताकडे बघते. सायली म्हणते की आई मी तुमच्यासाठी शेंगदाण्या गुळाचे लाडू करून ठेवले, ते खा बरं का. तर कल्पनासुद्धा खूप खुश झालेली असते. कल्पना म्हणते की अगं हळूहळू तू माहेरकडे आहे तरीसुद्धा तुला सासरच्या लोकांचीच काळजी. तर आता लगेच क- अश्विन म्हणतो की सायली वहिनी तू चिल कर तिकडे आणि लवकर इकडे ये, मी जातो. तर सायली म्हणते जपून जा. त्यानंतर आता इकडे कुसुम विचार करते की सायली असं वाटतंय की त्या सुभेदाराच्या घरी कायमची रुळली. तेवढ्यात अर्जुन हा तिथे येतो.
तर कल्पना इकडे सायलीला म्हणते की तुझ्याशिवाय घरातलं पानसुद्धा हलत नाही. तर अर्जुन हा कल्पनाकडे बघतो. कल्पना म्हणते की तो पसारा तर आवर आवरलाच जात नाहीये आणि एकही गोष्ट जागेवर सापडत नाहीये. जवळ येत अर्जुन म्हणतो की मम्मा मला कॉफी देतेस ना? तर इकडे कल्पना ही सायलीच्या बोलण्यामध्ये गुंगून गेलेली असते. कल्पना म्हणते की सायली खरं तर तुझ्यामुळे चैनच पडत नाहीये मला. कल्पना म्हणते बाकीचं कुणाचं काही मला माहीत नाही, पण मला तर खरंच चैन पडत नाहीये. तर कल्पना म्हणते सायली एक मिनटं थांब गं. आणि कल्पना म्हणते अर्जुन माझ्या मागे मागे काय फिरतोय? तर अर्जुन म्हणतो मम्मा मला कॉफी हवी आहे ना. तर कल्पना म्हणते की जा तिथे टेबलवर ठेवली घे. अर्जुन तिथेच थांबलेला असतो. तर कल्पना म्हणते काय झालं अर्जुन, तुला सायलीशी बोलायचंय का, हे घे. आणि कल्पना लगेच अर्जुन समोर मोबाईल धरते. तेव्हा अर्जुन म्हणतो की मामा मला कोणासोबतही बोलायचं नाही आणि कुणाला बोलण्याची जबरदस्तीसुद्धा करायची नाही. तर अर्जुन म्हणतो की मला आता कॉफीसुद्धा नको आहे आणि अर्जुन तेथून निघून जातो. तर आता सायली म्हणते बरं झालं आई, आता मी ठेवते बरं का, तुम्ही काळजी घ्या. तेव्हा ते सर्व ऐकून आता कुसुम म्हणते सायली तुझं काय चाललंय मला कळेल का? ते पाचक शेंगदाण्याचे लाडू, टोमॅटोचा गर, तू इथे बसून त्यांना सांगतेस, एक तर तू माझ्या घरी आलीयेस. तर कुसुम म्हणते की तुझा तर जीव सगळा तिकडे गुंतला का असं? तर सायली म्हणते कुसुमताई ते माझं घर आहे. तर कुसुम म्हणते की फक्त तात्पुरतं. कुसुम म्हणते की ते तुझं तात्पुरतं कागदावरती सह्या करून आलेलं घर आहे. जेव्हा मधुभाऊ बाहेर पडतील ना तेव्हा तुला सुद्धा अर्जुनच्या घरातून बाहेर पडावं लागणार आहे, असे आता कुसुम सायलीला बोलते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा चैतन्य अर्जुनला म्हणतो की तू सायली वहिनींना फोन कर. तर अर्जुन म्हणतो मी सायलीला फोन करू, अशाने ते मला आता ऑफिसच्या बाहेर फेकून देतील. इकडे आता कुसुम आणि सायली घराला कुलूप लावून तेथून जाऊ लागतात. तर त्याच वेळेस आता चैतन्य अर्जुनला घेऊन तिथे आलेला असतो. तेव्हा अर्जुनला बघताच कुसुम म्हणते की का रे चिडक्या बिब्या, तू सायलीसोबत खोटं लग्न केलेलं आहेस. तर अर्जुन म्हणतो की नाही, मी सगळे रीतिरिवाज पूर्ण करून लग्न केलेलं आहे. लगेच अर्जुन चैतन्याला म्हणतो की चैतन्य, मिसेस सायली माझ्या कोण आहे त्यांना सांग. आणि लगेच चैतन्य मिसेस सायली ही अर्जुनची बायको असल्याचे सांगतो. तर अर्जुन हा कुसुमकडे बघतो. तर आता अर्जुन प्रेमाने कसे सायलीला घरी घेऊन जातो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.